नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो विंगाच्या मैदानात आणि विंगाच्या मैदानात म्हणलं तर मित्रांनो एका दहशत सिम्बाची. मित्रांनो, वाटरकरांचा सिम्बा म्हणजे अतिशय तुफानी स्पीड आहे आणि अख्खा माठ हलवून बसले की सिम्बा सिम्बा सिम्बा. मित्रांनो, सिम्बा मला कमेंटमध्ये भरपूर झाले, वाटरकरांचा सिम्बा कोणता? मित्रांनो, वाटरकरांचा सिम्बा. आज त्यांच्यामध्ये दोन्ही गोष्टी सिम्बाकडं आपण जाणून घेणार आहे. सिम्बाचं पहिलं कसं आहे, सिम्बाचा स्पीड कसा आहे. दादा नमस्कार, तुमचं गाव, तुमचं नाव? सिम्बा मास्तुराच्या मागच्या मैदानात सेमी 6 मध्ये तुमचा सिम्बा होता, बरोबर? अशी तशी लढत होती, त्याबद्दल काय सांगू शकता?
नवव्या तासावरती गाडी स्पीड लागला लक्ष्मणरावचा मधनं. जरा लॉबी टच होता लक्ष्मणराव, 2 नंबरला आपली गाडी उतरली, पण निकाल काय भेटला नाही.
मित्रांनो, सेमी 6 मध्ये मास्तुरनगराच्या मैदान निमसोडच्या मैदान फाटीव झालेलं, पण शेंचं म्हणणं आहे की लक्ष्मणरावची गाडी फॉल झाली होती आणि ह्यांची गाडी लागली होती, तरी ह्यांना निकाल दिला नाही. तर मित्रांनो, असा अन्याय कुठल्या बैलावर झाला नाही पाहिजे. सिंबा बारकू वासरू आहे, त्यांना अतिशय अतिशय रान करून आपल्या मालकाचं मन जिकावं म्हणून त्यांना आपल्या सेमीला त्याची लढत दिली होती कडनं. कडाचं मित्रांनो, कडाचं पळणं म्हणजे सुखाचं नाही. ह्याच्या आधी कुठे कुठे गटपास केले?
8 मैदान झाले, 8 मैदानात सलग गट पास झाले.
मित्रांनो, 8 मैदानं केली आहेत, आज सलग सिंबा 8 मैदानात गट पास आहे. ह्याचं असं कुठं नामांतिक मैदान तुमचं त्यानं मन जिंकलंय, कुठलं मैदान आहे?
निमसोड.
निमसोडचं. मित्रांनो, आता निमसोडचं म्हणतात तेव्हा ह्यांचं मन जिंकलं, कडनं गाडी लागली होती, पण ह्यांना निकाल काही अडचणीमुळे देता आला नाही. तुम्ही कमिटीशी संबंध साधला का बाबा आम्हाला निकाल भेटला नाही, गाडी त्यांची फॉल आहे?
साधल्याला पण काय आता लक्ष दिलं नाही.
तुम्ही कमिटीशी जे कमिटी मेन होती त्यांच्यापाशी तुम्ही गेला होता का?
गेलेलो की ते बोलले की पहिलवान काय जो कमिटीचा निर्णय तो अंतिम केला त्यांनी शेवटी.
तुम्ही जी खाली फॉल झाली ती रिक्सर गाडी दिसत होती का फॉल झालेली?
रीतसर दिसत वरच फॉल झाले, तोंडावर तोंडावर पलीकडे गेले.
मित्रांनो, तोंडाला गाडी फॉल झाली होती लक्ष्मणरावची असं असं म्हणणं आहे आणि ह्यांची गाडी लागली होती तरी ह्यांना निकाल दिला नाही. तर ह्याच्या आधी तुमचं ह्याच्यात कुठं कुठे एक नंबरला राहिला येऊ?
गोपाळ वांगीत पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानाला सेमीला घासाघास झाली.
मित्रांनो, उपाय मांडीचं सीमेला काटाकाट लढत होती तरी तिथं राईट फाईट दिली सिमला.
तेव्हा 12 महिन्यात
12 महिन्यात असून तर आता
राजा होता आपला, गर्णिकीचा राजा होता गटाला.
गटाला गर्णिकेचा राजा होता
नाही नाही, गटाला नाही, सेमी
सेमीला.
मित्रांनो,
2 नंबरात उतरले तिथं पण गाडी.
गर्णिकेचा राजा होता. तर आता टॉपचा म्हणलं तर गर्णिकेचा राजा असेल 5 मैदानात आणि काल बी माळशिरसचं मैदान बघितलं आता त्या दिवशी चांगली लढत झाली. आणि सिम्बा त्यात त्यांच्या गटात सीमेला पळाला म्हणजे लास्ट पोस्टर तिथं लढत दिली, 2 नंबरला गाडी उतरली सिम्बाची. आता पेरा कोणावर राहिला?
आता चित्तर आहे
चित्तर आहे.
कुठला?
सातारा.
मित्रांनो, चित्तर सातारा कोळी, तो बी बैल अतिशय सुंदर बैल, अतिशय जबरदस्त स्पीड आहे. आता तुम्ही पब्लिक म्हणजे आता डावी पब्लिक भिताड म्हणावं लागेल ह्याला.
दोन्ही साईडने बोलतो.
दोन झाले बिनजोडला कुठे कुठे पळलाय?
नाही, बिनजोड करतच नाही, नाही करतच नाही बिनजोड करत नाही.
अजून बिनजोड करतच आहे तुम्ही. मित्रांनो, किती दिवसात तुम्ही गॅप देऊन पळवता बैलाला?
15 दिवसात नाही
15 दिवसात ना. मित्रांनो, 15 दिवसात एकदा गॅप देऊन पळवता. एवढा गॅप मित्रांनो माझ्या हिशोबाने तर द्यायचा नसतो, का तर 15 इथले 5 ते 6 दिवसाचा गॅप देऊन बैलाला पळवलं पाहिजे.
वासरूच आत्ताची जवळजवळ 15 महिन्याचा आहे.
वासरू आहे त्यामुळे ती 15 दिवसाचा गॅप देतात. अजून वासरूला गती भरपूर वाढणार आहे. मित्रांनो, दादा तुम्ही माझ्या संग दोन शब्द सांगितलं आणि काय असं तुम्ही रिक्सर बोलला त्याबद्दल मला सगळ्यांचा धन्यवाद.